अलीकडच्या काळामध्ये लोक एक वाक्य विसरले असं माझं मत आहे. तेवढं एक वाक्य सगळ्यांनी लक्षात ठेवा आणि ते वाक्य असं आहे की तुम्ही मी मरणार आहे. आपण विसरलोय, आपण मरणार आहे ही वाक्यच विसरलोय. आणि म्हणून आपण इतकं गोळा करतो, इतकं गोळा करतोय, कोणाकोणाच्या ताटातलं गोळा करतोय याची सुद्धा आपल्याला जाणीव नाही. आयुष्य काय आहे? आमचे खलील मोमीनांनी फार सुंदर सांगितलं. खलील मोमीन म्हणतात, घरामध्ये तुम्ही पण प्रयोग करून ठेवा. खलील मोमीन साहेब म्हणतात की घरामध्ये दोन शब्द आयुष्य प्रत्येकानं लिहून ठेवा. पहिला शब्द जन्म आणि दुसरा शब्द मृत्यू. याचं कारण असं आहे की या दोन शब्दांमधली रिकामी जागा म्हणजे तुमचं आयुष्य आहे, ते तुमचं जगणं आहे, जे जन्म शब्दापासून सुरू होतं आणि ते मृत्यू शब्दापर्यंत थांबतं. आपलं आयुष्य तरी किती आहे? आपलं आयुष्य या देशातला सरासरी आयुर्मान काढलं तर बाळा 60 वर्षाचं आहे. म्हणजे सरासरी या देशातले लोक 60 वर्ष जगतात. काही 10 वर्षाचे असताना जातात, काही 30 वर्षाचे असताना जातात, काही 50 वर्षाचे असताना जातात, काही 70 वर्षाचे असताना जातात, काही सगळे पाहुणे गोळा होतात, म्हातारा परत डोळा उघडतो. पण या देशातलं सरासरी आयुर्मान हे 60 वर्षातलं आहे. त्याच्यात 30 वर्ष वजा करावे लागतात. 30 वर्ष ते कसले माहितीये? संध्याकाळचे 7 ते सकाळचे 7 आपण विश्रांतीचा कालखंड मानतो. म्हणजे संध्याकाळचे 7 ते सकाळचे 7 आपण झोपण्याचा कालखंड मानतो. म्हणजे 60 वर्षातले किती वर्ष झोपतो आपण? किती वर्ष? 30. खाली किती राहिले दीदी? 60 मायनस 30. दीदी म्हणशील कुठून पुढे बसली मी, तुला अजून जोडी घे हिशोब करायला. 60 मधून 30 गेले, खाली किती राहिले? 30. आता काही महान लोक दिवसा सुद्धा झोपलेले दिसतात मला. 60 मधून किती झोपतात? 30. मला जर दिवसा एखादा झोपलेला दिसला तर मला असं वाटतं उशी घ्यावं तसंच दाबून टाकावं, कारण 60 मधले तू असाही 30 जर झोपा काढतो आणि दिवसाही काढत असेल तर मग तू इथं काही झोपा काढायला आला का? आता आपल्या आयुष्यातले किती राहिले बघा, 30 वर्ष. पहिले 5 मम्मी सांगते बाळा हे किचन आहे, बाथरूम तिकडे आहे. नाही तर मम्मी जर पीठ मळीत असली तर पिठात मीठ टाकायची गरज नाही, पाणी तर अजिबात नाही. पहिले 5 काही आपल्या हिशोबाचे आहे का? नाही. शेवटच्या 5ला आपण खिडकीला धडका मारतो, नातू पळत पळत येतो, म्हणतो बाबा यू टर्न मारा, दरवाजा तिकडे आहे. म्हणजे आपल्या हातात किती राहतात? किती वर्ष जगतो आपण? तुम्ही 20च वर्ष जगणारे, याच्यापेक्षा जास्त नाही. आपण जगतो किती वर्ष? 20. हे 20 वर्ष कसं जगावं हे ज्या ज्या लोकांना कळलं त्यांचं नाव केवळ इतिहासात लिहिलं गेलं नाही, तर त्यांच्या नावाने इतिहास लिहिला गेला. लक्षात घ्या.
आणि त्याचे नावं सांगतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचं आयुष्य 50 वर्षाचं, बरोबर आहे? छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाट्याला किती वर्षाचं आयुष्य आलं? 50 वर्ष. संभाजी महाराजांच्या वाट्याला 31 वर्ष, तुकारामाच्या वाट्याला 42 वर्ष, भगतसिंगाच्या वाट्याला 27 वर्ष, बाबासाहेबांच्या वाट्याला 65 वर्ष. त्याच्यात त्यांचंही बालपण गेलं असेल, त्याच्यात त्यांचाही विश्रांतीचा कालखंड गेला असेल, पण त्यांना त्यांचं आयुष्य कशासाठी आणि का जगावं हे कळलं होतं आणि ते का कशासाठी जगायचं हे सुद्धा कळलं होतं. म्हणून त्यांच्या नावानं आणि त्यांच्या स्मरणार्थ आज आपण व्याख्यानमाला घेतो आहे. आज दुर्दैव आहे का आपल्याला कशासाठी जगायचं हेच कळत नाही, आपण कोणासाठी जगतो हे कळत नाही, आपल्या जगण्यातले आपल्याला हेतू माहिती नाही. आता मागे 12वीचे निकाल लागले. एक 12वी कॉमर्सचं पोरग माझ्याकडे आलं, मला म्हटलं सर 12वी कॉमर्सला 85% मार्क्स आहे. म्हटलं अभिनंदन. तो म्हणे सर याच्यासाठी नाही आलो. म्हटलं मग? सर मी याच्यासाठी आलो की आता पुढं काय करू. 12वी कॉमर्सला 85% मार्क्स मिळालेला मुलगा मला विचारत होता की मी आता पुढं काय करू. मी म्हटलं चौथ्या मजल्यावर जाईन उडी मार. 12वी कॉमर्सला 85% मार्क्स मिळवल्यानंतर तुला आयुष्यात काय करायचं? म्हटलं बाळा हे तुला जर ठरवता आलं नसल तर तू पास झाला, पण माझ्यासह सगळी शिक्षण व्यवस्था नापास झाली. मी माझ्या विद्यार्थ्यांना नेहमी सांगत असतो की कॉलेजच्या बाहेर उभं राहायचं. माझं कॉलेज पिंपळगाव कॉलेज आहे, मुंबई आग्रा हायवेवरती आहे. मी पोरांना सांगतो की तिथं उभं राहा एकदा कॉलेज सुटल्यानंतर आणि येणाऱ्या ST वाल्याला थांबवा आणि विचारा की मी नाशिकला जाऊ का इकडं चांदवडला जाऊ. एकदा विचारा ST वाल्याला, नाही तर ऑटोवाल्याला थांबवून त्याला विचारा. मग पोरं म्हणतात सर ते आम्हाला वेड्यात काढतील. म्हटलं मग तुम्ही गाव विचारलं पाहिजे की रस्ता विचारला पाहिजे? गाव विचारलं पाहिजे की रस्ता विचारला पाहिजे? मुलं म्हणतात रस्ता विचारला पाहिजे. म्हटलं मग तुम्ही काय विचारतात? ते म्हणे आम्ही गाव विचारतो. कोणत्या गावाला जायचं हे तुम्हाला ठरवता आलं पाहिजे. भोसला मिलिटरी नावाचं नाशिकमध्ये एक स्कूल आहे. सकाळी 7 वाजता शाळा असते. त्र्यंबकेश्वरच्या सावरपाडा नावाचं एक गाव आहे, ते गाव तिथून 45 किलोमीटर वरती आहे. आणि त्र्यंबकेश्वरहून येणारी नाशिककडची येणारी बस त्या सावरपाडा गावापासून 15 किलोमीटरवरती स्टॉप आहे. त्या गावात ती गाडी जात नाही. एक त्या सावरपाडामधली एक मुलगी, तिला भोसला मिलिटरीला यायचंय, शाळेत यायचंय आणि तिला बस पकडण्यासाठी 15 किलोमीटर जायचंय सकाळी, आणि बस 6 वाजता स्टॉपला आहे. पोरीनं 3 वाजता निघून पाहिलं, पायी पायी तिने बस सापडली नाही. आणि दुसऱ्या दिवशी 2:30 वाजता निघून पाहिलं, रात्रीची बस सापडली नाही. नंतर तिच्या लक्षात आलं जर आपण 2:30ला 2ला घरातून निघालो तर आपल्याला एकटीला जाणं शक्य नाही.
म्हणून आपल्याला ती बस 4 वाजता निघून पकडायची, 4:30 वाजता निघून पकडायची. आणि ती मुलगी तिथून पळत जाऊन ती बस पकडायला लागली. 15 किलोमीटर रोज पळत जायची, बस पकडायची, नंतर भोसला मिलिटरी स्कूलला जायची. एक दिवस तिथल्या शिक्षकांनी सांगितलं की मुंबई नावाची कुठली तरी मॅरेथॉन असते, त्याच्यामध्ये 15-20 किलोमीटर पळायचं असतं, त्याच्यात कोण कोण भाग घेणार आहे? त्या पोरीला वाटलं एवढं तर मी रोज पळते 15-20 किलोमीटर. तिनं भाग घेतला आणि ती मुंबई मॅरेथॉन मध्ये पहिली आली. ती मुलगी आशियन गेम मध्ये भारताचा झेंडा घेऊन गेली. तिचं नाव कविता राऊत आहे.